आणि आता बातमी आहे मनसे संदर्भात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये लवकरच मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. पदाधिकाऱ्यांमध्ये मोठे फेरबदल केले जाणार आहेत. पक्षाची आचारसंहिता ठरवली जाणार आहे. फेब्रुवारीमध्ये पक्षांतर्गत बैठका घेऊन ही आचारसंहिता ठरवली जाणार आहे. तसेच येत्या 9 मार्चपर्यंत म्हणजेच पक्षाच्या वर्धापन दिनापर्यंत पक्षाचे फेरबदल अपेक्षित आहेत. आणि या संदर्भात वरळी मेळाव्यात स्वतः मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी संकेत सुद्धा दिले होते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जे आहेत मोठे फेरबदल होताना आगामी काळात दिसून येणार आहेत, कारण की स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या आहेत त्या देखील समोर येताना दिसून येत आहेत. मात्र विधानसभेमध्ये Raj Thackeray यांनी इतके उमेदवार दिल्यानंतर देखील त्यांचं कुठलंही विधानसभेत खातं उघडलेलं नाही आणि त्यानंतर आता कुठेतरी पक्ष संघटना ही मजबूत करण्यासाठी आणि पक्ष संघटना ही वाढवण्यासाठी जे आहेत Raj Thackeray आणि मनसे यांच्याकडनं फेरबदल होण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे Raj Thackeray यांचं मोठं फॅन फॉलोईंग आहे, मात्र मतपेटीमध्ये ते फॅन फॉलोईंग दिसून नाही येत.
जी
त्यामुळे असे कार्यकर्ते जे खरंच काम करतात आणि मनसेसाठी सतत जे आहे आपला वेळ देत असतात त्यांना आता कुठेतरी चांगली पदं मिळण्याची जी शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये हे सर्व महाराष्ट्रभर जे आहेत हे सर्व फेरबदल होण्याची माहिती जी आहे ती मिळत आहे आणि 9 मार्च पर्यंत हे सर्व 9 मार्चला वर्धापन दिन आहे, त्याआधी हे फेरबदल होणं अपेक्षित आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.